एक केळीची व्हरायटी आहे, त्या केळीच्या व्हरायटीचं नाव आहे नेंद्रा. याला केरळा केळी या नावानं पण ओळखतात असेल. आणि आपली रेग्युलर जी केळी आहे त्याच्यापेक्षा टेस्टमध्ये फरक दिसेल. केळी ज्यावेळेस ही कच्ची राहते त्यावेळेस त्याची भाजी पण करतात, त्याचबरोबर त्याचे चिप्स करतात. केळी ज्यावेळेस पिकवली जाते म्हणजे पिकते त्यावेळेस ती अशीच खातात आणि जास्त प्रमाणात जर केळी पिकली तर त्याचा हलवा बनवून खातात. म्हणजे खूप सारे फायदे या केळीचे आहेत. मी पूर्णपणे याला काढतोय. हे बघा, ही जी केळी आहे पूर्णपणे केशरी कलरची केळी आहे. केशरी कलर आहे आतमधून वर आणि खायला इतकी चविष्ट केळी आहे मित्रांनो. जर तुम्ही इकडल्या कोस्टल एरियामध्ये कधी आलात तर जरूर इथली केळी खा. अतिशय गोड ही केळी आहे. जरूर एकदा तुम्ही जर मंगलोरला कधी आलात किंवा या कोस्टल एरियामध्ये आलात तर ही केरळा केळी एकदा नक्की खाऊन बघा. धन्यवाद.